नमस्कार. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे अंतर्गत नवी भरती प्रक्रिया 139 पदांकरता सुरू झाली असून यामध्ये श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे या अंतर्गत सविस्तर भरती प्रक्रिया आपण पाहूया. तर यामध्ये पदे आहेत. पहिलं पद आहे प्रयोगशाळा परिचर, याकरता 7 पदे आहेत. वेतन आहे 19,000 पासून ते 63,000 पर्यंत आहे. दुसरं पद आहे शिपाई यामध्ये 15,000 पासून ते 47,000 पर्यंत पेमेंट आहे, 5 पदे आहेत. तिसरं पद पहारेकरी 15,000 पासून ते 47,000 पर्यंत पेमेंट असून 5 पदे याकरता आहेत. त्यानंतर शवविच्छेदन परिचर याकरता 15,000 पासून ते 47,000 पर्यंत पेमेंट असून 5 पदे आहेत. त्यानंतर प्राणीगृह परिचर याकरता 15,000 पासून ते 47,000 पर्यंत वेतन असून 3 पदे आहेत. त्यानंतर दप्तरी याकरता 15,000 पासून ते 47,000 पर्यंत वेतन असून 1 जागा आहे. परिचर याकरता देखील 15,000 पासून ते 47,000 पर्यंत 1 जागा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, सफाईगार याकरता 15,000 पासून ते 47,000 पर्यंत वेतन असून 2 पदे आहेत. त्यानंतर सर्वोपचार रुग्णालय धुळे या अंतर्गत शिंपी पदाकरता 1 जागा आहे. 15,000 पासून ते 47,000 पर्यंत सर्व पदांकरता वेतन श्रेणी ही एकसारखीच राहणार आहे. तर यामध्ये दंत परिचर याकरता 1 जागा आहे. त्यानंतर उद्वाहन चालक याकरता 1 जागा आहे. उद्वाहन चालक म्हणजे स्लिप चालक याकरता 1 जागा आहे. त्यानंतर वसतिगृह सेवक, मेस सेवक याकरता 1 जागा, कक्षसेवक याकरता 31 जागा आहेत. रुग्णपट वाहक याकरता 2 जागा, न्हावी याकरता 3 जागा, धोबी याकरता 4 जागा आहेत. शिपाई यासाठी 5 जागा, चौकीदार यासाठी 3 जागा, प्रयोगशाळा परिचर मित्रांनो याकरता 1 जागा, माळी यासाठी 1 जागा, कक्षसेवक, कक्षा आया महिला याकरता 9 जागा आहेत. तर यामध्ये बाह्यरुग्ण विभाग सेवक याकरता 4 जागा, सुरक्षा रक्षक पहारेकरी 3 जागा, प्रमुख स्वयंपाकी याकरता 4 जागा, सहाय्यक स्वयंपाकी 2 जागा, स्वयंपाकी सेवक 5 जागा, क्षकिरण सेवक 3 जागा, सफाईगार 24 जागा. तर अशा प्रकारे नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून ऑनलाईन अर्ज 3 जानेवारीपासून ते 24 जानेवारी पर्यंत तुम्हाला करता येईल. तर लक्षात घ्या, हॉल तिकीट परीक्षेच्या 7 दिवस अगोदर प्रसिद्ध केले जाणार आहे. तर अशा प्रकारे सध्या PDF फाईलमध्ये संपूर्ण पदांचा तपशील देण्यात आला आहे. तर शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता आपण पाहूया. तर यामध्ये श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे अंतर्गत प्रयोगशाळा परिचर, तर यापासून ते परिचर या पदांकरता फक्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वीची परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर प्रयोगशाळा परिचर याकरता फक्त विज्ञान विषयासह 12वीची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. म्हणजेच 12वी परीक्षा विज्ञान शाखेतून उत्तीर्ण असावी. तसेच शिपाई, पहारेकरी, शवविच्छेदन परिचर, प्राणीगृह परिचर, दप्तरी आणि परिचर याकरता फक्त 10वी परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतात. अनुभवाची गरज नाही. सफाईगार यासाठी 7वी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर सर्वोपचार रुग्णालय धुळे अंतर्गत शिंपी या पदाकरता माध्यमिक शालांत म्हणजेच 10वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच ITI किंवा शासनमान्य संस्थेचा शिवणकाम प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर दंत परिचर याकरता दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर उद्वाहन, वसतिगृह सेवक, त्याचबरोबर कक्षसेवक, रुग्णपट वाहक, न्हावी इथपर्यंत 10वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर न्हावी या पदाकरता ITIचा केस कर्तनालय प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक आहे. धोबी, शिपाई, चौकीदार याकरता देखील 10वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. माळी याकरता 10वी परीक्षा उत्तीर्ण, त्याचबरोबर शेतकरी विद्यालयाचा माळी बागकाम प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर कक्षसेवक आया किंवा महिला यांना देखील 10वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बाह्यरुग्ण विभाग सेवक, सुरक्षा रक्षक, पहारेकरी, प्रमुख स्वयंपाकी, त्यानंतर सहाय्यक स्वयंपाकी, तर अशा इथपर्यंत म्हणजेच प्रमुख स्वयंपाकी यापर्यंत 10वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आणि त्यानंतर सहाय्यक स्वयंपाकी यामध्ये वर्षाचे नोंदणीकृत व्यवसाय घरकामाचे स्वयंपाक येत असल्यास अनुभव प्रमाणपत्र अनिवार्य असणार आहे. आणि स्वयंपाकी यासाठी देखील सेमच पात्रता राहणार आहे. त्यानंतर क्ष किरण सेवक याकरता देखील 10वी परीक्षा उत्तीर्ण आणि सफाईगार यासाठी 7वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे सरचे शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता पाहू शकता. तर यामध्ये सरच्या भरती प्रक्रियेकरता ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. तर लक्षात घ्या, ज्यांची शैक्षणिक पात्रता 10वी आहे अशा उमेदवारांकरता 200 गुणांची 100 प्रश्नांची परीक्षा घेतली जाणार आहे. तर यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असे स्वरूपातील अभ्यासक्रम येथे देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्यांची शैक्षणिक पात्रता 7वी उत्तीर्ण आहे अशांकरता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यावर आधारित 200 गुणांची 100 प्रश्नांची परीक्षा घेतली जाणार आहे. तर लक्षात घ्या, सरची भरती परीक्षा IBPS मार्फत घेतली जाणार असून सरच्या भरती प्रक्रियेकरता जो शुल्क आहे यामध्ये पाहू शकता की ओपन कॅटेगरीसाठी परीक्षा शुल्क 1000 रुपये असणार आहे आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये इतका शुल्क आकारला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन नोंदणीला 3 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे.